नमस्कार मंडळी आणि यूट्यूब फॅमिली, सर्वांना माझा नमस्कार. तर मी कविता, शुभ संध्याकाळ. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण माझं लाँग व्हिडिओ एवढ्यात तर काही मी बनवले नाही, पण आज व्हिडिओ बनवायचं कारण आहे तर शेतकरी राजावर परत एकदा म्हणजे येतच राहते कायम शेतकऱ्यावर. शेतकरी राजा म्हणजे परत एकदा चिंतेत आहे. कारण हे बघा, आपल्या इकडं नाशिकला खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे नाशिकला. आता मी काल तिकडे येवल्याकडं पण गेले होते बरं का, दोन तीन दिवसापासून नांदगाव भागामध्ये गेले होते, तर तिकडे पण इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे. तर मक्का लावलेली त्या लोकांनी सर्वांनी, मक्का, पेरूचा बाग आहे, मक्का आहे. आणि आणि कुठं गेले होते अजून मी, पिंपळसकडे गेले होते, सुक्याण्याकडे पण पुदिना वगैरे. त्याच्यानंतर शिवर बंगल्याकडं पण, शिवरला पण गेले होते, तिकडंसुद्धा खूप पाऊस आहे. सगळ्यांचे पिकं इतके टवटवीत आहे, मस्त आहे एकदम. हे बघा, मे महिन्यात तर महिनाभर पाऊस होता, तेव्हा सिन्नरच्या पुढं ना खूप पाऊस होता, खूप म्हणजे सिन्नर वावी इकडं खूप पाऊस होता. पण आता तुम्हाला सांगते मैत्रिणींनो आणि भावा बहिणींनो, तर आता सिन्नरच्या पुढंच आमची पण जमीन आहे. तर तुम्हाला सांगते अजिबात पाऊस नाही, अजिबात नाही. तर सोयाबीनला तणनाशक मारायचं आहे, तर पाऊस नसल्यामुळं आम्हाला तणनाशक मारता येत नाही, कारण त्याला ओल लागते ना, तेव्हाच ते तणनाशक औषध मारावं लागतं. तर म्हणजे पिकं पण सुकून चालले, तर म्हणजे एवढी चिंता वाढली आहे शेतकऱ्याला. परत एकदा म्हणजे शेतकरी राजा आहे ना, नाव तर आपलं म्हणजे शेतकरी राजा आहे, पण परत निसर्गाने ना शेतकरी राजाला परत टेन्शनमध्ये आणलं आहे. इतकं म्हणजे अक्षरशः म्हणजे माणसाला झोपलं तरी चिंता वाटती, झोप येत नाही का पाऊस नाही आला तर कसं होईल, औषध नाही मारलं तर पीक जळून जातं का काय, काय होतं का काय. देवाला पण प्रार्थना करते मी सुद्धा का पाऊस येऊ दे तिकडं आणि आमचे म्हणजे सोयाबीनवर औषध मार मारलं पाहिजे, तणनाशक केलं पाहिजे, कारण निंदायला परवडणार नाही एवढं. सात एकर निंदायचं म्हटल्यावर निंदणाऱ्या म्हणजे मजूर पण खूप खूप पैसा घेतो आजकाल. म्हणजे घरधन्यापेक्षा आहे ना मजुरालाच परवडतं आहे आजकाल. असं आहे, जर पाच हजार रुपये एकर, सहा हजार रुपये एकर म्हटल्यावर पस्तीस चाळीस हजार रुपये जर निंदायला लागन, हां, आणि पुढं पावसाचं काय, ते पीक येतं किती, घरात येतं का नाही येत हे सुद्धा भरोसा नाही. पण बळीराजा परत एकदा संकटात सापडला आहे.
तर खरंच सांगते, खूप चिंता आहे. आता मी सत्तावीस तारखेला लग्नाला पण गेले होते वावीला, तर आपल्या इकडं इतका पाऊस आहे, हे नाशिक इकडं सिन्नरच्या पाठीमागे इतका पाऊस आहे, रोज इकडं इतका पाऊस आहे, पण सिन्नरच्या पुढे एक थेंब पाऊस नाही. इकडं साईडला आहे येवला, तिकडं सगळीकडं पाऊस आहे, पण तेवढा मधला पट्टाच पाऊस नाही. तर काय आता देवाच्या मनात काय आहे काही सांगू शकत नाही आपण, पण देवाला हीच म्हणजे हीच प्रार्थना आहे माझी, सर्व देवांना हीच प्रार्थना आहे, गणपती बाप्पाला सर्वांना का पाऊस येऊ द्या आणि सर्वांचे पिकं चांगले असू द्या आणि सर्व शेतकऱ्यांनाच गरज आहे पावसाची आणि सर्व शेतकऱ्यांचंच चांगलं होऊ द्या, अशी माझी खूप म्हणजे विनंती देवाला. मी तर रोज विनंती करते का पाऊस येऊ द्या, कारण आता आमचं पण सोयाबीनला औषध मारायचं आहे, तणनाशक मारायचं आहे, त्याच्यानंतर सर्वांचेच मारायचे, सर्वांचे पिकं एकदम सुकले. तर खूप चिंता म्हणजे खूप चिंता वाटते बरं का. आता पिकांकडं तर पावत नाही, पाणीच नाही खाली जमिनीमध्ये, तर काय करायचं असं आहे. एवढ्या एवढं पाणी भरायला पण एवढं पाणी पण नाही विहिरीमध्ये की एवढं पाणी भरू शकू आपण. तर आमच्या सर्वांसाठी सिन्नरच्या तेवढ्या परिसरात पाऊसच नाही आहे. सगळ्यांनी प्रार्थना करा देवाकडं का पाऊस येऊ दे आणि आमच्या सोयाबीनला तणनाशक मारलं पाहिजे पिकांना, सर्व पिकांना. आणि त्याच्यानंतर तणनाशक मारलं तरच ते पिकामधलं गवत जळून जाणार आहे. निंदायला तर परवडत नाही एवढं, कारण एवढे पैसे घालायचे कुठून आपण, पिकच आपल्या हातात नाही, काहीच नाही. मे महिन्यात पण खूप पावसानं त्रास दिला, नांगरण्यासुद्धा झाल्या नव्हत्या, त्या वावरांना ऊनसुद्धा लागलेलं नाही. तर बळीराजा परत एकदा आहे ना संकटात सापडला आहे. निसर्ग काय काय निसर्गाचं आहे तेच कळत नाही. म्हणजे ते आलेला घास, तोंडात आलेला घास पण तो ओढून घेतोय असं आहे. पाऊस चांगला झाला यावर्षी, कोण सगळे म्हणे पाऊस चांगला आहे, वा पेरायला वापसा येईना, इकडून तिकडून पेरलं, पिकं पण मस्त आली. तर आता तणनाशक मारायचं तर पाऊस नाही, खूप ऊन आहे, इतकं ऊन आहे ना तिकडं, खूप चटका बसतो उन्हाचा, अक्षरशः उन्हाळ्यासारखं ऊन पडतंय सिन्नरच्या पुढे. तर तुम्हाला माझं खोटं वाटतं असेल तर कोणी पण जाऊन बघा सिन्नरच्या पुढे कसे पिकं आहे, खूप हळहळ वाटत ते पिकं पाहून. तर हेच माझं व्हिडिओ बनवायचं काम, म्हणजे व्हिडिओ बनायचं हेच कारण होतं का खूप वाईट वाटतंय, बळीराजा परत एकदा संकटात सापडला आहे. तर देवा पाऊस येऊ दे आणि आमचे पण पिकं व्यवस्थित होऊ दे, सर्वांचे होऊ दे. बळीराजाला संकटात नको पाडू देवा, कारण निसर्गच असा आहे, खा आलेला घास खाऊन देत नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पूर्ण व्हिडिओ बघा माझा. शेतकरी राजा पण संकटात सापडला आहे, त्या भगवंतालाच काळजी आता. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.